त्या ठिकाणी मिळवून दिलं आणि मुखई गावचं सरपंच पद त्या ठिकाणी बसून गावामध्ये आपल्या नावाचा आणि पहिलवान मंडळींचा दबदबा निर्माण केला. असं एक नामवंत मल्ल पहिलवान अतुलराव धुमाळ आपण या ठिकाणी उपस्थित झालात. मांडवगण ग्रामवासियांच्या वतीनं आपलं मनापासून सहर्ष स्वागत.
संतोष कोळपे लाल काशूम पहिला पुकार विरुद्ध सार्थक बीडकर पिंपळे निळा काशूम पहिला पुकार. बावन्न किलो. थांबा, ही कुस्ती कन्फर्म करू द्या जरा. संकेत शिंदे हातावरती करा. हा चंद्रहार दिघे पुढचे तयार राहा. राजवीर गव्हाणे कोरेगाव लाल काशूम, मयूर जाधव नाहोरा निळा काशूम. राजवीर गव्हाणे, मयूर जाधव नाहोरा निळा काशूम तयार राहा. तन्मय कोळपे मांडवगण हाय कन्फर्म. थांबा.
पहिलवान विठ्ठलराव नागवडे बाबुळ सर आपलं या ठिकाणी मनापासून सहर्ष स्वागत.
संतोष कोळपे, सार्थक बीडकर सुरू करा. अभिषेक नाणेकर चिंचोली लाल काशूम, महेश येळे शिरसगाव निळा काशूम तयार राहा. प्रणव धुमाळ पिंपळे खालसा लाल काशूम विरुद्ध ओमकार ओमकांत धुमाळ पिंपळेच निळा काशूम. दोघही धुमाळ, दोघही पिंपळ्याचेच. शरद पाटील पराडे अध्यक्ष मालती डेरी, त्याचबरोबर मांडवगण पोलीस चौकीचे श्री गवळी साहेब आणि टेंगळे साहेब आपलं स्वागत आहे. त्याचबरोबर सन्मान्य कैलास काका फराटे पाटील आपले या ठिकाणी शरद पाटील, कैलास काका फराटे पाटील आणि डॉक्टर सुजितराव शेलार शिरूर तालुका काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष, युवकचे अध्यक्ष उपस्थित आहेत. सगळी मंडळी येत असतात इथं आणि म्हणून सर्वांचं स्वागत या ठिकाणी, आदरातिथ्य. कारण माणूस माणसाला जोडला जावा, माणुसकीचं सुंदर जग निर्माण व्हावं, माणुसकीचं सुंदर जग निर्माण व्हावं यासाठी या खेळाच्या माध्यमातून, कुस्ती स्पर्धेच्या माध्यमातून. लाल का लाल संकेत शिंदे का संकेत शिंदे ना? राजवीर गव्हाणे, राजवीर गव्हाणे, राजवीर गव्हाणे कोरेगाव लाल काशो. राजवीर हातवरती करा. राजवीर, राजवीर हातवर करा. शाबास.
पप्पू इकडे.
मयूर जाधव, मयूर जाधव लक्ष द्या वगैरे सर. कवळा पैलवान.